बघू शकता गाईज, आमच्या गावातले बर्थडे सेलिब्रेट कसे करतात बघू शकता तुम्ही, किती वाट लावतात आणि किती काय. बघा, असा बर्थडे कुठं साजरा करतात बघा, सांगा मला, कमेंट करून सांगा. पूर्ण वाट लावून ठेवली माझ्या बर्थडेची आज, म्हणून मी आज छोटासा एक ब्लॉग घेऊन आलो. बघा बघा बाई, फुल फुल म्हणजे फुल वाट लावली. बघा बघा, पिटा बिटा बिटा हाणून पूर्ण म्हणजे माखून ठेवलं मला. फुल म्हणजे फुल वाट लावली. आता बघा तो ऋतिक बघा काय बोलणार आता, नुसतं एकदम कपड्याची पूर्ण वाट लावून ठेवली. बघा हे बघा हे बघा, माझ्याच बर्थडे सगळ्यांना असं करता येईल. हे आमच्या गावातली प्रथा आहे, वाड्या गावातली, बघू शकता तुम्ही. आवडल्याने तुम्ही एक लाईक करा, एक सबस्क्राईब करा आणि शेअर करा विसरू नका गाईज. तुमचा असंच माझ्या ब्लॉगला प्रेम असू द्या.
हे बघ झालं, एक कोणती खाली. अरे ऋतिक कोणतो.
आताचे 12 वाजले, मला वाटलं पण येणार नाही, मी घेतलं झोपून. तेवढ्यात मला धन्नूचा फोन आला. धन्नू आला केक घेऊन. धन्नूसोबत पतू पण आला. पतूसोबत यांना रात्री 12 वाजलेले. धन्नू गेलता ऑर्डरला, ऑर्डरवरून लेट आला. सो त्यांनी मला फोन केला कुठे, आणि मी झोपणारच तेवढ्यात मला फोन आला. तेवढ्यात धन्नू केक घेऊन आला, मग आम्ही सेलिब्रेट केलं. Thank you all my फ्रेंडला, माझ्यासाठी तुम्ही एवढं सेलिब्रेट केलं, thank you. आणि आभार आहे मला सगळ्यांना विश केल्याबद्दल. आणि असं तुमचं माझं प्रेम असू द्या. चला गाईज, बाय.